नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आलेलो आहोत एसएससी स्टेनोग्राफर भरती 2024. तर हे बघा, सेंट्रल गव्हर्नमेंटची जॉब आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जर तुम्ही अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉबचे अपडेट जर तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. ठीक आहे, प्रत्येकाचा फायदा होईल. तर हे बघा, या ठिकाणी ग्रेड सी आणि ग्रेड डीच्या जागा निघालेल्या आहेत. इथं जरी तुम्हाला ग्रेड सी आणि ग्रेड डीचे असलं ना तरी ग्रेड सी हे पीएची पोस्ट आहे आणि ग्रेड डीची स्टेनोग्राफरची, डीची स्टेनोग्राफर स्टेनोची पोस्ट आहे आणि सीची पीएची आहे. ठीक आहे, पीए प्लस स्टेनोग्राफर दोन्ही आहे सीवाले. ठीक आहे, तर हे बघा, त्याचं पेमेंट खूप जास्त आहे. ठीक आहे, तुम्ही ते ग्रेड सीवर आणि डीवर जाऊ नका. ठीक आहे, जे ग्रेड डी आहे ना, ग्रेड डीचं पेमेंट हे पोलीस निरीक्षक म्हणजे ठाणेदार आणि पीएसआयचे जेवढं पेमेंट असतं तेवढं पेमेंट फक्त ग्रुप डीचं आहे. ठीक आहे, आणि सीचं क्लास वनच्या लेवलचं त्याचं पेमेंट आहे, कारण ते पीएची पोस्ट आहे आणि ते पण सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. ठीक आहे, म्हणून आणि त्याची पोस्टिंग दिल्लीमध्ये होणार आहे. तर तुम्ही त्या पोस्टिंगकडे लक्ष देऊ नका, तुम्ही जॉब तुमच्या पोस्टकडे आणि जॉबकडे लक्ष द्या. ठीक आहे, कारण जॉब मिळणं खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, पोस्टिंगकडे लक्ष देऊ नका. ठीक आहे, आता हे बघा, या ठिकाणी अजून निकाल आणि प्रश्नपत्र याचा काही संबंध नाही आहे. आपण तिथं भरती बघू की 206 2006 जागा आहे. मागच्या वर्षी फक्त 1000 जागा होत्या. ते बघा कोणती पोस्ट आहे, ग्रेड सी आणि बी आहे आणि नंतर ग्रेड डी आणि सी आहे. ठीक आहे, ग्रेड बी आणि ग्रेड सी आहे, नंतर ग्रेड डी आणि ग्रेड सी आहे. तर ठीक आहे, एवढाच जागा आहे टोटल. तर सध्याची तुम्हाला साईटवरती गेल्यावरती ग्रेड डी आणि सी अशाच दिसतील, बी आणि सी अजून काही अलॉट झाले नाही. ते 12वी उत्तीर्ण म्हणजे पात्रता. ठीक आहे, आणि 1 ऑगस्ट 2024 रोजी तुमचा वय हे 18+ पाहिजे आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे वयात सूट पण दिलेली आहे. आता हे बघा, पद क्रमांक 18 ते 30 वर्षे, 18 ते 27 वर्षे बसता तुम्ही त्याच्यात, संपूर्ण भारत. आता हे बघा, तुमचं जॉब लोकेशन संपूर्ण भारतामध्ये, सॉरी मी एक माझ्याकडून मिस्टेक झाली असेल, मी काय सांगू शकत नाही याच्यावरती, कारण हे बघा इथं संपूर्ण माझ्या माहितीनुसार तर दिल्लीमध्ये पोस्टिंग होते, परंतु संपूर्ण भारत दाखवलेले सर तुमचं भारतात कुठल्याही याच्यामध्ये तुमची पोस्टिंग होऊ शकते. आता हे बघा, आता फी बघा, ओबीसी जनरलला, ओपन ओबीसीला ₹100 आहे आणि ST ST PWB आणि महिला आणि एक सर्व्हिसमॅनला फी नाही आहे. ठीक आहे, शेवटची तारीख 17 ऑगस्ट आहे आणि परीक्षा बघा ऑक्टोबर नोव्हेंबर, म्हणजे August September October November, August September October, म्हणजे एकच महिना आहे तुमच्या एकदम एका महिन्यानंतर परीक्षा लगेच होऊन जाईल. ठीक आहे, आता हे बघा लिंक आहे, तर ही लिंक आहे ना आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकू. ठीक आहे, त्याची काळजी करू नका. ठीक आहे, तर हे बघा सेंट्रल गव्हर्नमेंटचे जॉब आहे, एकदम पॉवरफुल जॉब आहे.
ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही हा फॉर्म भरा. आपण माझीनोकरी.com या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला माहिती देत आहो, त्याच्यामुळे हे का फेक माहिती नाही आहे, एकदम खरी खरी माहिती आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या दोस्तांना शेअर करा. ठीक आहे, अशाच माहितीसाठी गव्हर्नमेंट जॉबच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बस एवढंच सांगतो. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.